नमस्कार मंडळी, तर सर्वांचं स्वागत आहे आपल्या या Jungle Cooking With Sachin या अनोख्या आणि अद्वितीय प्रवासात. तर मंडळी, आज आपण एक भन्नाट आणि पारंपरिक पद्धतीने एक कोळंबी फ्राय बनवणार आहोत. तर चला या रेसिपीला आपण सुरुवात करणार आहोत. तर सर्वप्रथम आपण कोळंबी व्यवस्थित धुवून व्यवस्थित साफ करून घेणार आहोत. आणि आता आपल्याला कांदा आणि टोमॅटो कापून ठेवायचा आहे. व्यवस्थित प्रमाणे आपण कोळंबी धुवून व्यवस्थित साफ करायचे, बघू शकता तुम्ही.
तर मंडळी, आता जी आग पेटणार आहे ना ती कढईत नाही, तुमच्या मनातही पेटेल. तर मंडळी, आता आपण कढई ठेवून त्यामध्ये कांदा आपण तेलामध्ये त्याला तडका देणार आहोत. बघा, सुगंध इतका भारी आहे की शेजारचा माणूस देखील विचारायला येईल काय चाललंय इथं. तर आता आपण कांद्याला मस्तमध्ये असा तडका देतोय. बघू शकता तुम्ही व्यवस्थित प्रमाणे आता आपण कांद्याला तडका देऊन कांदा व्यवस्थित असा परतणार आहोत.
कांदा परतल्यानंतर आता आपल्याला त्यामध्ये टोमॅटो टाकायचेत. व्यवस्थित असं हलवून घ्यायचे आणि त्यामध्ये आता आपण आपले घरचे मसाले टाकणार आहोत.
हळद, मिरची पावडर, घरगुती मसाले हे सर्व ह्यामध्ये आपण टाकणार आहोत, जेणेकरून आपल्या कोळंबीला मस्त आणि खूपच चवदार व्हावी ह्यासाठी आपण हे घरगुती मसाले वापरणार आहोत. आणि आता आपण ह्यामध्ये कोळंबी टाकणार आहोत. ही छोटी कोळंबी आहे मित्रांनो. आता ही व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचे. जेणेकरून सगळ्या बाजूला तिला मसाला लागला पाहिजे अशी आपण हलवणार आहोत. मस्त असा सुगंध सुटला आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे आपल्याला कोळंबी फ्रायसाठी हे मसाले आणि अशा प्रकारे आपण कोळंबी फ्राय करू शकतो. आपली तर रेसिपी आता सुरूच आहे, बघू शकता तुम्ही. तर आता मंडळी यावर आपण झाकण ठेवणार आहोत. 15 ते 20 मिनिटं आता आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं आहे.
तर मंडळी, आता गरमागरम झणझणीत कोळंबी फ्राय तयार झालेले आहे. पण प्रश्न असा पडला आहे की ती भाकरीबरोबर खायची की ताटात नुसती बघायची, कारण ती इतकी मस्त दिसते की खाण्याआधी फोटो काढायचा मन होते. तर मंडळी, ह्यामध्ये एवढा तडका आहे की व्हिडिओ न बघणाऱ्यांना देखील झणझणीत चव येईल. हिची चव बघितल्याशिवाय हिला तर आता आपण सोडणार नाही. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये मला जरूर नक्की कळवा आणि Jungle Cooking With Sachin या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.